बाबासाहेब मोहनकडे दिले.
तुमचं गाव कुठलं?
गेवराई.
गेवराई.
हम्म.
तुम्ही आज मला वाटतं बीड बीड जिल्ह्यात आलेलं दिसताय.
नाही नाही, नेवास तालुका.
नेवासा तालुका. गेवराई बीड बीड बाउंड्री आहे का तिकडं?
नाही नाही, गेवराई लय खाली.
पण दोन गेवराई दोन आहेत का मग?
दोन्ही ती बीड गेवराई खाली, या नगर जिल्ह्यातली गेवराई.
हा, अच्छा, नगर जिल्ह्यातले गेवराई.
हा
तुम्ही आज पहिल्यांदाच माल घेऊन आलेला आहात.
हा,
आता पालखी पण पुण्यात आहे माऊलींची आणि तुकोबा तुकाराम महाराजांची.
आहे ना,
आज तुम्हाला पालखीच्या वारकऱ्यांचंही दर्शन झालं, तुमचा मालही इथं पहिल्यांदा आलेला आहे.
झालं ना. हा,
तुम्हाला रात्री आल्यानंतर इथं रात्री आल्यापासून रात्री सकाळपर्यंत तुम्हाला काय अडचण आली का?
नाही, काय नाही अडचण नाही, काहीच नाही अडचण.
काहीच नाही अडचण आली. बरं, तुमचा माल सकाळी विक्री करायच्या अगोदर वजन झालं का?
विक्री तर होता आम्ही तिकडे इकडं वजन आमच्या देखत नाही झालं.
वजन झालं का? वजन हा पण झालं का?
हा, झालं.
हा, पण तुम्ही समजा झोपला असताल, पण इथं सकाळी लवकर आपली मार्केट मार्केट कमिटीचे कर्मचारी आणि आपली माणसं ही वजन करून आधीच ठेवतात की इतर मार्केटला कुठं तुम्हाला मिळणार पण नाही.
हा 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 हा
हे आधीच वजन करून आपण ठेवतो. त्याचा फायदा आपल्याला काय होतो की निलावाच्या अगोदर कुणी माल इकडचं परत तिकडे टाकू नये.
हा हा बरोबर.
ह्या गोष्टी आपण काय करत असतो की जेणेकरून आपल्याला आल्यानंतर व्यापारीला एकदा माल विकला तर विकायच्या वजन झालं नाही, तो वजन नाही झाले तर मग हलका माल काढायचा आणि तो बदल्यात टाकायचा. अशा गोष्टी पहिल्या घडल्या होत्या, परंतु आपण सगळे बदल करत गेलो तेव्हा आज शेतकरी एवढा माल इथे घेऊन येतात विश्वासाने.
हा हम्म.
बरं, तुमचा माल आता तुम्ही घेऊन आला, तुम्हाला कसं वाटलं आल्यानंतर?
चांगलं वाटतं. मग अजून व्यापारी आले नाही.
हम्म
अं, तर आतापर्यंत तिसरं पीक आहे समजा. पहिल्या वर्षी अठ्ठ्याण्णव नीच दिलता जागेवर, दुसऱ्या वर्षी अठ्ठ्याण्णव दिलता, आणि ह्या वर्षी जरा डिसेंबरमध्ये बागा धरले तर ते थोडे सनबर्निंग वाढली, उष्णता जास्त होती.
बर, सनबर्निंग वाढलं,
तर मागच्या वर्षी बेचाळीस टन माल काढला.
मग तुमचा माल भरपूर आहे. आता परत माल कधी काढणार आहे?
आणि आता चालू आहे ना, घरी जायचं ना आता भरायला ट्रॅक्टर.
आता इथून जायचं, पाऊस आहे का तिकडं?
हा, पाऊस आहे ना.
एक लक्षात घ्या, आता पाऊस चालू आहे नगर जिल्ह्यामध्ये. गेवराईतला माल आहे. मला असं वाटलं की बीड जिल्ह्यातली गेवराई, परंतु नगर जिल्ह्यातले नेवासा तालुक्यातली गेवराई दिसते, बरोबर?
नाही नाही नाही. हा, निवास तालुक्यातली. हा,
परंतु आज मी पाहिलं की माल एकदम शायनिंगवाला माल आहे, साईजवाला माल आहे, फक्त थोडासा सनबर्न नाही.
ती सनबर्निंग कशी, ते साईडचा माल काढला आम्ही सगळा आता.
हम्म. अच्छा, मग तुम्ही हलका हलका साईडला काढला.
हा, सगळा साईडचा माल काढला. जमीन जे झाड आहे का, जे बाहेरच्या साईडचा माल काढला.
हा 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 बाहेरचा माल, बाहेरच्या साईडचा माल,
कसं आहे का त्याला फवारा मारता येत नव्हता ना, आणि आतला माल तसाच आहे.
बरोबर आहे,
हे सगळीकडून चौकडून साईडचा माल काढा. दीड हजार झाड आहे तर दीड हजार झाडाच्या साईडचा माल काढा काढाचा, आतला माल नाही काढला अजून.
बरोबर बरोबर. बरं, तुम्हाला समाधान करायचं तर रेट वाटले का?
हा, वाटले ना.
आता या ठिकाणी आपण पाहिलं असेल की शेलारांचे मला वाटतं परवा दिवशी दोन दिवसावर माल होता.
हो.
नाव सांगा तुमचं.
गणेश शेलार,
गणेश शेलार, मुक्काम पोस्ट.
बारलोणी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
आपले जुने शेतकरी आहेत, आता पाहिलं असेल त्यांनी. आता कंटिन्यू जी गाडी चालू असते, कंटिन्यू म्हणजे शंभर सव्वाशे कॅरेटची गाडी असते. मला वाटतं मागच्या दोन दिवसाच्या रेटमध्ये तुम्हाला आजच्या रेटमध्ये काय जाणवलं तुम्हाला तफावत?
वीस ते पंचवीस रुपयाचे किलो मला तफावत जाणवले.
म्हणजे वाढ झाली का घट जाणवली?
वाढ झाली.
वाढ झाली.
हो.
तरी सुद्धा आता बाहेरच्या राज्यामध्ये आसामला, गुवाहाटीला, दिल्लीला या ठिकाणी पाऊस चालू आहे.
हा,
युपीमध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस चालू आहे.
आहे ना.
मग त्याचे पुराने हाहाकार माजवलेला आहे सगळ्या ठिकाणी. परंतु दोन चार दिवस जी मंदी जाणवली होती की पुढे जाऊन माल ते बॉईल व्हायचे, हे सगळे प्रकार व्हायचे, परंतु आता आवक कमी असल्यामुळे पुढचाही त्यांचा लोड कमी झालेला आहे. त्यामुळे आज मी क्लिपमध्ये आवर्जून सांगितलेलं आहे की आपण माल नक्कीच काढू शकता. मी क्लिपमध्ये मालाची साईज पण दाखवली आणि त्याचे रेट पण दाखवले. आता जवळपास एक लाख अठ्ठेचाळीस हजार पट्टी लागली होती, त्या दिवशी हीच पट्टी एक लाख वीस हजार लागली होती, म्हणजे अठ्ठावीस हजार तीस हजार रुपये पट्टी आज वाढलेली
हा.
किती
आहे.
शंभर.
त्यामुळे शेतकरी बांधवांना विनंती आहे की ज्या शेतकऱ्यांकडे माल आहेत त्यांनी माल नक्कीच ते काढते ठेवले पाहिजे.
आणि एकशे अठ्ठावीस
मी आपल्याला सांगू इच्छितो की तो आता इकडनं उठ जरा, असं इकडने तिकडनं लोंढे आलेले आहेत, मला वाटते नगर जिल्ह्यातलं, त्यांचा चिरंजीव शुभम लोंढे आपल्याकडे येत असतो.
त्या दिवशी
ऍग्रिकल्चर त्यांचा मुलगा आहे. पुणे, सोलापूर, औरंगाबाद आणि नगर असे चार जिल्हे यांच्या मुलाकडे आहे.
बघा.
तुमचं नाव सांगा मला.
सुभाष सीताराम लोंढे.
बरं, तुम्ही आज पहिल्यांदा या ठिकाणी आला, तुम्हाला काय वाटलं इथं आल्यानंतर?
हा, मी अं, म्हणजे मार्केट व्यवस्थित आहे आणि आपल्या समोर विक्री होती, लिलाव पद्धत आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला काही शंका घ्यायचं कुठे जागा राहत नाही आहे.
कारण
आपल्या समोर आहे. आपला माल चांगला असेल तर रेटही चांगला मिळतोय. आपला माल जर खराब असेल, बदला असेल तर त्या पद्धतीने रेट आपल्या समोर मिळतो.
समोर
बरोबर, तुम्हाला असं जाणवलं का इथं तोंड पाहून काम होतात किंवा असं काय?
नाही नाही, तसं काहीच नाही आहे.
नाही नाही तसं काही नाही. ते मालावरच आहे ना शेवटी का
शेवटी मालावर आहे.
बरोबर,
माल चांगला, किंमत चांगली भेटणार आहे.
मालावर आहे ते. हा.
लिलाव पद्धत आहे, समोरासमोर लिलाव होतो, त्यामुळे शंका घ्यायला कुठे काही जागा राहत नाही.
होतो.
नक्कीच नक्कीच नक्की. इथं शेलारांना काहीतरी सांगायचं होतं, शेलार सांगा काय.
त्या दिवशी ते श- एकशे वीस कॅरेटची एक लाख वीस हजार पट्टी जाते आणि आज शंभर कॅरेटची एक लाख अठ्ठेचाळीस हजार झाली पट्टी.
अच्छा, मग तुम्ही आज वीस कॅरेट कमी आहेत का?
कमी आहे.
नीट लक्षात घ्या, मी मला अर्थ वाटलं की एकशे वीसच कॅरेट आहेत ते, पण आज त्याचे शंभरच कॅरेट होते. शंभर कॅरेटची पट्टी एक लाख अठ्ठेचाळीस हजाराचे, म्हणजे मला असं वाटलं की रेट हा मला सांगा, एकशे वीस कॅरेटची जी पट्टी लागत होती त्या शंभर कॅरेटमध्ये एक लाख अठ्ठेचाळीस हजार आली. त्यामुळे आज तीस पस्तीस हजार रुपये किलो ह्या गाडी मागे वाढली, म्हणजे किती
हा.
वाढले.
जवळपास पंधरा रुपये वीस रुपये किलोला वाढ झाली, वीस रुपये सॉरी वीस रुपये वीस बावीस रुपये किलोला वाढ झालेली आहे.
वीस रुपये वाढ.
त्यामुळे शेतकरी बांधवांनी नक्कीच सांगू इच्छितो की आता सध्या पावसाचा पण दिवस आहे, रस्त्याने पालखी पण आहे, आपण नक्कीच माल लवकर काढून गाडी लवकर कशी मार्केटला पोहोचल याचं नियोजन नक्कीच करावं. आणि सध्या पावसाचं वातावरण असल्यामुळे आपण माल लवकर तोडून गाडीवाला लवकर बोलून आपण मार्केटला गाडी लवकर कशी पोहोचवेल याची व्यवस्था आपण नक्कीच केली पाहिजे. एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.